नमस्कार मैत्रिणींनो, तर आज तुम्हाला मी गवारीच्या शेंगा याची रेसिपी दाखवणार आहे. आता ज्यांच्या ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांच्यासाठी तर ही रेसिपी खूप उत्तम आहे. तर चला आता मग या ठिकाणी मी गवार स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. आता यामध्ये मी काय काय वापरते हे तुम्ही बघा. आता या ठिकाणी मी लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर याचा वापर करणार आहे. आता या ठिकाणी मी आता या ठिकाणी आपल्याला कोणताही मसाला वापरायचा नाही, त्यामुळं पित्ताचा त्रास बिलकुलही होत नाही अशा प्रकारे जर आपण भाजी केली तर. तर चला आता या ठिकाणी मी आता गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि आपण आता या कुकरमध्ये अर्धी पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आणि आता अर्धी पळी तेल टाकाय, त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी करून घेऊया आपण आता. आणि आता फोडणी आपली फोडणी आता झाली आहे, त्यामध्ये आपण आता लसूण टाकून घेणार आहोत. चला तर मग आता जिरे मोहरी तडतडल्यानंतर लसूण टाकून घेऊया. आता लसूण थोडासा लालसर झाला की त्यामध्ये आपल्याला मिरची टाकून घेतली आहे आपण आता. आणि आता हे व्यवस्थित फोडणी झाल्यानंतर आता त्यामध्ये आपल्याला हळद टाकून घेऊ आपण आता त्यामध्ये थोडी. आता हळद टाकल्यानंतर आता यामध्ये आपण गवारीच्या शेंगा टाकून घेऊया. आणि आता ही व्यवस्थित आपण फोडणीमध्ये गवारीच्या शेंगा आता व्यवस्थित हलवून घेऊया. आणि आता यामध्ये मी कढीपत्ता टाकत आहे. कढीपत्ता हा मी नेहमी नंतर टाकते, कारण अगोदर तेलात टाकला तर तेल उडण्याची शक्यता असते, त्यामुळं मी नंतर टाकते. आता कढीपत्ता टाकलेला आहे आणि आता यामध्ये मीठ टाकून घेऊया. आता आता मीठ टाकल्यानंतर थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आपल्याला यामध्ये. आता तर पाणी टाकल्यानंतर आता पुन्हा एकदा व्यवस्थित आपण ते ह कोथिंबीर टाकू आणि पुन्हा एकदा चमच्याने व्यवस्थित ते हलवून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर व्यवस्थित आता आणि अगदी थोडंसं गवार थोडी निब्बर होती म्हणून त्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे, नाही तर पाणी टाकायची पण गरज नाही आहे यामध्ये. आणि आता आपण कुकरला झाकण लावून घेऊया. तर कुकर कुकरच्या शिट्टीमध्ये फक्त वाफ भरू द्यायची. कुकरच्या शिट्टीत वाफ भरली तर भाजी आपली रेडी झाली. अगदी दोन तीन मिनटामध्ये ही गवारीची भाजी आपली रेडी होती. तर बघा मैत्रिणींनो, आता ही आपली गवारीच्या शेंगाची भाजी साधी आणि सिंपल अशी भाजी आपली रेडी झालेली आहे. मी ती सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आणि तुम्हीसुद्धा नक्की अशा प पद्धतीने भाजी करून बघा. आणि ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी तर आवर्जून भाजी अशा पद्धतीने करून खाल्ली पाहिजे. धन्यवाद.